नमस्कार. आज जागतिक योग दिन भारतासह आंतरराष्ट्रीय स्तरावर योग दिन साजरा केला गेला. बीड शहरामध्ये पतंजली योग संस्थांतर्फे या ठिकाणी अ, योगाचं आयोजन केलं आहे. आपल्याबरोबर संवाद साधण्यासाठी वजुरकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधा. नमस्कार सर.
नमस्कार.
हा जो योग दिनाचा आज कार्यक्रम झाला आहे तो पतंजली योग समितीतर्फे आयोजित केला गेला आहे. याचं महत्त्व काय आणि आपण यासाठी काय प्रयत्न केले?
आंतरराष्ट्रीय योग दिन एकवीस जून हा दरवर्षी आपण संपूर्ण देशभरामध्ये, हिंदुस्थानमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करत असतो. या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाईजी मोदी यांनी युनोमध्ये दोन हजार पंधरामध्ये प्रस्ताव ठेवला आणि या प्रस्तावामध्ये जवळपास एकशे सत्याहत्तर देशांनी याला मान्यता दिली आणि तेव्हापासून आपण दोन हजार पंधरापासून दरवर्षी या हिंदुस्थानमध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये हा योग महोत्सव साजरा करत असतो. आणि सर्व योगाची गंगा जी आहे ते पतंजली पीठाचे हरिद्वारचे आदरणीय योग महर्षी स्वामी रामदेवजी महाराज यांच्या यांनी संपूर्ण देशामध्ये ही योगाची गंगा आणलेली आहे आणि सर्वसामान्य निरोगी शरीर, कुशाग्र बुद्धी आणि एकाग्र मन यांना विकसित ठेवण्यासाठी स्वामीजींनी ही योग प्रणाली आपल्या सर्वांसाठी खुली केलेली आहे.
हे जे वर्षभर तीनशे पासष्ट दिवस योग अशा योगाचं आयोजन केलं जातं किंवा योग शिकवला जातो, याच्या मागची जी कल्पना आहे त्यामध्ये आपल्या म्हणजे बीड पतंजली योगाचं काय योगदान आहे?
त्याच्यामध्ये आमचे पतंजली योग समितीचे जे राज्य प्रभारी आहेत आदरणीय ॲडव्होकेट श्रीरामजी लाखे सर आणि सर्व आमच्या कोर कमिटीचे सदस्य, संपूर्ण पदाधिकारी जे आहेत ते पतंजली योगपीठांतर्गत पाच संघटना आहेत आमचे. त्याच्यामध्ये पतंजली योग समिती, भारत किसान स्वाभिमान B S T Bharat Swabhiman trust, नंतर किसान पंचायत, महिला पतंजली आणि युवा भारत, या पाच संघटनांतर्गत संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे आम्ही योग शिबिर राबवत असतो आणि याला मार्गदर्शन आमचे आदरणीय ॲडव्होकेट श्रीरामजी लाखे सर हे करत असतात. यामध्ये आमचे बाबासाहेब कुडके सर आहेत, नितीनजी गोपान, त्यानंतर आदरणीय आमचे लाखे सर आहेतच, त्याबरोबर रत्नाकरजी कुलकर्णी, मीनाताई गोते, त्यानंतर युवा भारतचे आदरणीय एरंडे सर, गवते सर, हे सर्व आमची टीम जी आहे ती टीम हे योगाचा प्रसार आणि प्रचार करत असतात.
आणि योगाचं कसं आपल्याबरोबर कुकडे कुकडे सर पण आहेत, कुकडे सर आहेत, ते सुद्धा आपले संवाद आहेत.
पुढके.
नमस्कार सर.
नमस्कार.
योगाचं प्रशिक्षण आपल्या बीड शहरामध्ये कशा प्रकारे दिलं जातं आणि कधी कधी त्या याचं आयोजन केलं जातं?
योग प्रशिक्षण मानवी जीवन किंवा बीड शहरातील नागरिकांना निरोगी जीवन, निरोगी मन, सदृढ मन, त्याचबरोबर या जिल्ह्यातील समाज सदृढ होण्याच्या दृष्टीने बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक वार्डा वार्डामध्ये आमची ही योगदिंडी जाऊन प्र योग शिबिराचं धडे देते, प्रशिक्षण देते. आणि त्याचबरोबर वर्षभर आमच्या वेगवेगळ्या भागामध्ये नित्य योग कक्षा चालत असतात आणि त्या ठिकाणी प्रशिक्षित योग शिक्षकामार्फत नागरिकांना योगाचं प्रशिक्षण दिलं जातं, जेणेकरून सदृढ नागरिक तर हो व्हावेतच, निरोगी नागरिक व्हावेत आणि याच्यातूनच एक निरोगी समाज, सदृढ समाज आणि याच्यातूनच विकसित भारताचं जे स्वप्न आहे <clears throat> माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबाचं, ते पूर्ण व्हावं ही आम्ही त्यासाठी एक थोडं खारीचा वाटा म्हणून बीड जिल्ह्यातील पतंजली योग परिवार प्रत्येक सदस्य याच्याकडून होतो.
हे या ठिकाणी वजुरकर सर आणि डॉक्टर गोखले हे चांगल्या प्रकारे उपस्थित होते. यांनी योगाबद्दल आपल्याला चांगली माहिती दिली आहे. मी डॉक्टर श्यामसुंदर तमाकी, Maharashtra Wrutt Parv News, बीड शहर. धन्यवाद.
हो.